तर जय हिंद मित्रांनो, बघा आज आणखी एक नवीन चॅप्टर मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर बघा या ठिकाणी असे प्रश्न असणार आहे की एका गडावर एवढे सैनिक होते आणि त्यांना नाही का विशिष्ट प्रकारचे इतके दिवस पुरेल एवढं अन्न होतं. त्यानंतर नाही का काही सैनिक दुसऱ्या गडावर गेले तर उरलेलं अन्न नाही का उरलेल्या सैनिकांसाठी किती दिवस पुरेल. तर अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही एक्झाम मध्ये पण पाहिले असेल, तेच आपण या ठिकाणी आज घेणार आहोत. तर चला बघू मग, पहिला प्रश्न आहे बघा आपल्या या ठिकाणी, एका गडावर दीडशे सैनिकांना किती सैनिकांना तर दीडशे सैनिकांना पंचेचाळीस दिवस पुरेल इतकं अन्न होतं, बरोबर. पण झालं काय पुढं, दहा दिवसानंतर नाही का पंचवीस सैनिक म्हणजे ह्या दीडशे सैनिकातून पंचवीस सैनिक नाही का दुसऱ्या गडावर पाठवले, तर शिल्लक अन्न नाही का उरलेल्या सैनिकांना किती दिवस पुरेल हे आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा एका गडावर नाही का किती सैनिक होते तर दीडशे होते, तर त्यांना नाही का त्या ठिकाणी पंचेचाळीस दिवस पुरेल एवढं अन्न त्या ठिकाणी होतं. पण मग मध्यंतरी झालंच काय, झालं काय की नाही का त्या दीडशे सैनिकातले किती तर पंचवीस सैनिक नाही का दुसऱ्या ठिकाणी गेले किंवा दुसऱ्या गडावर गेले, असेल काहीतरी काम, तर तिकडे बोलून घेतलं त्यांना. तर मग नाही का तर उरलेलं अन्न नाही हे जे आहे ते उरलेल्या सैनिकांना किती दिवस पुरेल ते काढायचंय. तर बघा मग सगळ्यात पहिले किती सैनिक होते गडावर तर दीडशे, म्हणून दीडशे लिहून घ्या. आता पंचेचाळीस दिवस पुरेल एवढं अन्न होतं हे माहितीये, पण झालं काय दहा दिवसानंतर, दहा दिवसानंतर म्हणजे काय, दहा दिवसानंतर पंचवीस सैनिक दुसरीकडे गेले म्हणजे तुम्ही अन्न किती दहा दिवस खाल्लेलं आहे, बरोबर आहे की नाही. तर मग पंचेचाळीस मधून जर दहा गेले तर किती उरतात तर पस्तीस, बरोबर ना. म्हणून ह्या दीडशेला गुणिले पस्तीस करा, बरोबर. आणि आता पुढे बघा, आता सैनिक किती गेले दुसरीकडे तर गेलेले आहे पंचवीस, म्हणून एकूण सैनिकातून पंचवीस सैनिक वजा करा. मग दीडशेतून जर पंचवीस वजा केले तर किती उरतं तुमचं तर एकशे पंचवीस. मग ह्या एकशे पंचवीस ला नाही का याच्यात भाग द्या, भागाकारात टाका तर एकशे पंचवीस. ज्यावेळेस तुम्ही याचा भागाकार करशाल किंवा भाग देशाल त्यावेळेस तुम्हाला नाही का उरलेल्या सैनिकांना किती दिवस अन्न पुरेल तर ते दिवस तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर मग चला सिंपल आपण नाही का या ठिकाणी भागाकार करून घेऊ. भागाकार केला म्हणजे तुम्हाला आन्सर भेटून जाणार आहे. तर बघा आता या ठिकाणी एकशे पंचवीस आणि इथं दीडशे, तर भाग किती जातो तर पंचवीस ने भाग जातो. तर बघा मग पंचवीस पाच किती सव्वाशे, बरोबर. त्याचबरोबर बघा पंचवीस एक दीडशे म्हणजे इथं सहा आणि इथं पाच. आता बघा पाच ने भाग जातो का तर जातोय. तर बघा पाच एक पाच, पाच सक सॉरी पाच एक पाच, पाच साते पस्तीस, ठीक आहे. आता उरलं काय बघा मग सहा गुणिले सात, याची जी बेरीज येईल ती असणार आहे तुमच्या उरलेल्या एकशे पंचवीस सैनिकांना किती दिवस अन्न पुरेल त्याची. तर बघा सात चकून किती तर सात चुकून आहे बेचाळीस, तर बघा सैनिक कमी झाले म्हणजे त्यांना अन्न पण तेवढे दिवस पुरणार आहे. तर मग बेचाळीस दिवस नाही का एकशे पंचवीस सैनिकांना अन्न या ठिकाणी पुरणार आहे. तर बघा अशा पद्धतीचे एक्झाम एक्झाम्पल तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आणखी बघा आता पुढचं उदाहरण बघू आपण, ह्याच टाईपचं असणार आहे, तुम्ही पण त्याला सोडून बघू शकता. तर बघा मित्रांनो सेम उदाहरण आहे तसंच. तर बघा एका किल्ल्यामध्ये नाही का सहाशे सैनिकांना किती, तर सहाशे सैनिकांना एक्केचाळीस दिवस पुरेल एवढं अन्न होतं त्या ठिकाणी, त्या किल्ल्यावरती एवढा साठा होता जे सहाशे सैनिक आहे त्यांना एक्केचाळीस दिवस पुरेल एवढं. तर पुढे काय झालं तर सदोतीस दिवसानंतर म्हणजे नाही का आता सदोतीस दिवसानंतर नाही का तीनशे साठ ह्या सहाशे पैकी तीनशे साठ सदोतीस दिवसानंतर तीनशे साठ सैनिक नाही का हे दुसऱ्या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या किल्ल्यावर गेले असेल, बरोबर आहे का नाही. तर शिल्लक अन्न हे उरलेल्या सैनिकांना किती दिवस पुरेल ते आपल्याला काढायचंय. तर बघा सगळ्यात पहिले एकूण सैनिक किती होते त्या गडावर किंवा किल्ल्यावर, तर ते होते सहाशे, म्हणून सहाशे लिहून घ्या. आता झालं काय तर सैनिकांना एक्केचाळीस दिवस पुरेल एवढं अन्न होतं, पण सदोतीस दिवसानंतर काहीतरी झालं मग नाही का बाकीचे जे तीनशे साठ सैनिक होते ह्या सहाशे मधून ते दुसऱ्या ठिकाणी गेले. तर मग एक्केचाळीस मधून आपल्याला सदोतीस वजा करावं लागेल, कारण सदोतीस दिवस या एकूण सहाशे सैनिकांनी नाही का सोबत मिळून अन्न खाल्लेलं आहे सदोतीस दिवस, म्हणून यातून वजा करू सदोतीस मधून चाळीस एक्केचाळीस मधून सदोतीस वजा करू. तर बघा तीन आणि एक चार म्हणजे चार उरला या ठिकाणी, म्हणजे किती चार दिवस उरताय. तर मग गुणाकारात हे चार या ठिकाणी लिहून घ्या, बरोबर, एवढं समजलं. त्यानंतर बघा आता भागाकारात काय करायचं, तर जे उरलेले सैनिक आहे ते भागाकारात लिहायचे, म्हणजे तुम्हाला नाही का उरलेल्या सैनिकांना किती दिवस अन्न पुरेल ते या ठिकाणी भेटणार आहे. तर बघा मग आता करायचं काय, तर बघा किती सैनिक होते आपल्याकडे पहिले, तर सहाशे, आणि आता दुसरीकडे किती पाठवले आहेत आपण, तर तीनशे साठ पाठवले, बरोबर आहे का नाही. तर मग उरता किती, तर उरणार आहे तुमच्या या ठिकाणी दोनशे चाळीस, बरोबर आहे का. तर दोनशे चाळीस ना आता याला भाग देऊ आपण. तर बघा या ठिकाणी दोनशे चाळीस मी लिहिले, आता याला भाग देऊ, त्यासाठी हा शून्य कॅन्सल केला, हा शून्य कॅन्सल केला मी. त्यानंतर बघा आता कशाने भाग जातो, चारने भाग जातो. बघा चार एका चार, चार पंचे वीस आणि चार सक चोवीस, ठीक आहे. आता काय उरलंय मग, खाली सहा आणि वरती साठ. तर बघा सहा एक सहा एक आणि हा शून्य जशाचा तसा, म्हणजे उरलेले जे काही दोनशे चाळीस सैनिक होते यांना जे काही उरलेला अन्न साठा आहे तर तो किती दिवस पुरणार आहे, तर आता पुरणार आहे दहा दिवस. तर या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे दहा दिवस. ठीक आहे, समजलं. चला आणखी पुढे बघू.
तर बघा मित्रांनो, एका गडावर नाही का ऐंशी सैनिक होते, तर त्यांना पंधरा दिवस इतकं पुरेल एवढे धान्य नाही का त्या गडावर होतं. पण तीन दिवसानंतर नाही का वीस सैनिक नाही का दुसऱ्या गडावर गेले, तर शिल्लक धान्य हे उरलेले जे काही सैनिक असतील त्यांना किती दिवस पुरेल ते आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा मग सगळ्यात पहिले आपण काय करतो, सुरुवातीला गडावर किती सैनिक होते तर होते ते ऐंशी, म्हणून ऐंशी आपण डायरेक्ट या ठिकाणी लिहून घेतो. पुढे बघा आता नाही का किती पंधरा दिवस पुरणारं धान्य होतं त्या ठिकाणी, पण झालं काय तीन दिवसानंतर नाही का वीस सैनिक दुसरीकडे गेले, म्हणजेच मग ह्या एकूण दिवसा दिवसामधून नाही का हे तीन दिवस आपण मायनस करू, तर तीन मायनस केले तर उरता किती तर बारा, म्हणून हे गुणाकारात बारा. आता भागिले भागिले काय तर गडावरती आता सैनिक किती राहिलेले ऍक्च्युली ते आपल्याला काढायचे. तर ऐंशी मधून नाही का वीस सैनिक नाही का दुसऱ्या गडावर गेले, म्हणजे राहिले किती तर राहिले त्या ठिकाणी साठ, म्हणून याला भागिले साठ. ज्यावेळेस भागिले साठ करू आणि आता या ठिकाणी आपल्याला भाग द्यायचा आहे, भाग दिल्यानंतर येणार आहे आपल्याला जे काही उत्तर येईल ते असणार आहे तुमचे अं, दिवस, किती दिवस पुरेल ते. तर बघा आता भाग देऊ, मग डायरेक्ट पण भाग जातो बघा या ठिकाणी. तर बघा मग आपण अगोदर काय करू, शून्य शून्य नाही का कॅन्सल करून घेऊ, बरोबर. आता किती उरले या ठिकाणी सहा आणि आठ गुणिले बारा. आता बघा सहा एक सहा, साइन दोन्ही बारा म्हणजे दोन, उरलं काय या ठिकाणी फक्त आठ गुणाकारात दोन, म्हणजेच आठ दोन्ही किती तर सोळा, म्हणजेच उरलेले जे काही साठ सैनिक आहे त्यांना या ठिकाणी अन्न पुरणार आहे किती दिवस तर सोळा दिवस. किती दिवस, सोळा दिवस हे अन्न या ठिकाणी पुरणार आहे. तर चला पुढचं उदाहरण बघू. आता ते थोडंसं याच्यापेक्षा वेगळं असणार आहे किंवा ऍडव्हान्स असणार आहे थोडंसं. तर बघा मित्रांनो, पाठीमागच्या उदाहरणात आपण काय बघितलं की नाही का एक किल्ला असेल किंवा गड असेल, त्या गडावरती काही सैनिक होते आणि त्यांना नाही का एवढं एवढं अन्न होतं आणि ते इतके दिवस पुरणार आहे असं दाखवलं होतं. पण थोड्या वेळाने काय व्हायचं की काही थोड्या दिवसांनी ते सैनिक दुसऱ्या गडावर जायचे, बरोबर. मग उरलेल्या सैनिकांना अन्न आपल्याला किती पुरेल ते काढायचं होतं. पण या ठिकाणी झालं असं आता ह्या उदाहरणात की नाही का एखादा गड असेल किंवा हॉस्टेल असेल किंवा वसतिगृह काय जे असेल ते, त्यामध्ये काही नाही का विद्यार्थी आहे किंवा काही सैनिक असतील तर त्यांना नाही का काही दिवस पुरेल एवढं अन्न आहे. पण या ठिकाणी नाही का दुसरीकडे न जाता आणखी एक्स्ट्रा भर पडते, की विद्यार्थी असेल किंवा मुलं असेल किंवा सैनिक असेल तर यांची भर पडते, तर ते उर ते उरलेलं अन्न नाही का ह्या लोकांना किती दिवस पुरेल हे आपल्याला काढायचंय. तर चला बघू आपण उदाहरणच बघू डायरेक्ट. तर बघा एका हॉस्टेलमध्ये किती विद्यार्थी आहे तर दोनशे चाळीस विद्यार्थी आहे किंवा मुलं आहे. तर बघा हे दोनशे चाळीस मुलं आहे, तर ह्या मुलांना किती दिवस अन्न पुरेल तर तीस दिवस पुरेल एवढा अन्नाचा साठा त्या ठिकाणी आहे किंवा होता किंवा होते. तर मग झालं काय, दहा दिवसानंतर नाही का आणखी आणखी किती मुलं आले तर साठ मुलं, साठ मुलांनी त्या हॉस्टेलमध्ये नाही का प्रवेश घेतला.
तर शिल्लक अन्न एकूण मुलांना किती दिवस पुरेल हे आपल्याला काढायचंय. तर बघा मग आता काय करायचं, पहिले तीस दिवस पुरणार होतं, त्यानंतर दहा दिवसानंतर म्हणजे ह्या दोनशे चाळीस मुलांनी नाही का दहा दिवस अन्न खाल्लेलं आहे, जेवण केलेलं आहे, म्हणून या तीस मधून जर वीस वजा केले आपण तर उरतं किती, तीस मधून दहा वजा केलं तर उरतं किती, तर वीस उरणार, बरोबर. तर मग पुढे बघा आता पहिले हॉस्टेलमध्ये किती मुलं होते तर दोनशे चाळीस, आणि आता किती आले तर साठ. दोनशे चाळीस आणि साठ किती झाले मग, तर तीनशे झाले, है की नाही. म्हणून भागाकारात तीनशे टाकू आपण. तर नाही का आता हे उरलेलं अन्न किती दिवस पुरणार आहे ते आपल्याला या ठिकाणी येणार आहे. तर बघा आता हे शून्य शून्य कॅन्सल करून घेऊ, कारण यांचं तसं पण इथं काही काम नाही. तर बघा हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, त्यानंतर हा शून्य कॅन्सल आणि हा शून्य कॅन्सल. तर बघा आता भाग देऊ आपण, तीनने भाग जातो बघा, तीन पाचशे पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ हे चोवीस म्हणजे आठ. आता गुणाकारात काय राहिलं, आठ गुणिले दोन, तर आठ गुणिले दोन जर केलं आपण तर आठ दुने सोळा. तर उरलेलं नाही का <clears throat> उरलेले जे काही विद्यार्थी असतील किंवा जे विद्यार्थी ऍड झालेले, अं, किती साठ विद्यार्थी या दोनशे चाळीस मध्ये ऍड झाले, तर यांना उरलेलं अन्न जे आहे ते पुरणार आहे किती दिवस, तर ते पुरणार आहे सोळा दिवस. ठीक आहे, तर या ठिकाणी सोळा हे आन्सर आपलं या ठिकाणी असणार आहे. तर बघा मित्रांनो नेक्स्ट टाईपचं उदाहरण आहे या ठिकाणी. एका किल्ल्यावर नाही का काही सैनिक, म्हणजे पाठीमागे नाही का तुम्हाला उदाहरणात सैनिक दिलेले असायचे, पण या ठिकाणी नाही का सैनिक दिलेले नाही. तर काही सैनिकांना नाही का किती दिवस, पंचेचाळीस दिवस पुरल नाही का एवढं धान्य आहे. तर पाच दिवसानंतर त्या ठिकाणी किती सैनिक आले रे, तर तीनशे सैनिक जास्तीचे आले. त्यामुळे काय झालं, उर्वरित धान्य हे बत्तीस दिवस पुरेल. तर सुरुवातीला गडावर किती सैनिक होते तर ते आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा हे नाही का आपण ऑप्शन पण काढू शकतो, त्याचबरोबर नाही का तुम्ही एक्स पद्धतीने पण या ठिकाणी काढू शकता. पण सगळ्यात पहिले आपण नाही का ऑप्शनने काढू, जसे पाठीमागचे उदाहरण सोडले त्या पद्धतीने बघा. तर गडावर किती सैनिक आहे, समजा आपण ऑप्शन नंबर ए घेतला तर किती, तर बाराशे, बरोबर. तर गडावर बाराशे सैनिक आहे. तर मग या ठिकाणी पंचेचाळीस दिवस यांना अन्न पुरणार आहे. पण झालं काय, झालं काय की पाच दिवसानंतर तीनशे सैनिक जास्तीचे आले, म्हणजे ह्या पंचेचाळीस ह्या बाराशे सैनिकांनी पंचेचाळीस पंचेचाळीस दिवस जे अन्न आहे ते पाच दिवस खाल्लेलं आहे, म्हणून पंचेचाळीस मधून पाच वजा करू आपण तर उरता किती, तर चाळीस. बघा मग आता भागाकारात भागाकारात काय, तर पाच दिवसानंतर किती सैनिक जास्तीचे आले तिथं, तर तीनशे सैनिक जास्तीचे आले. म्हणजे पहिले किती होते बाराशे आणि आता किती आले तर तीनशे, म्हणून हे प्लस करू आपण त्याच्यात बाराशे आणि तीनशे किती तर पंधराशे, बरोबर. तर ह्या पंधराशे लोकांना किती दिवस धान्य पुरता येते, तर बत्तीस दिवस पुरत आहे का नाही. तर बघा मग आता आपण आन्सर काढू.
तर बघा आता हे दोन शून्य कॅन्सल, हे दोन शून्य कॅन्सल. तर बघा आता कितीने भाग जातोय, तर तीनाने भाग जातोय बघा, तीन तीन पण जातो आणि पाचने पण जातो. तर आपण नाही का तीनने देऊ, मग तीना पाचे पंधरा आणि तीना पाचे पंधरा, तीन एक तीन सात, तीन चौक बारा. तर बघा इथं चार गुणिले चाळीस आणि या ठिकाणी भागाकारात पाच. मग बघा आता पाच ने या ठिकाणी भाग जातो, पाच आठ चाळीस, आठ चौक बत्तीस. तर बघा हे बत्तीस दिवस येत आहे का, जर बत्तीस दिवस बरोबर येत आहे तर हे आपलं पहिलं ऑप्शन या ठिकाणी बरोबर असणार आहे. म्हणजे सुरुवातीला गडावर किती सैन्य होते, तर सुरुवातीला या ठिकाणी बाराशे सैनिक होते. तर चला बघा बघा आणखी या ठिकाणी नाही का आपण एक्स पद्धतीने कसं सोडवायचं, बिना ऑप्शन घेता कसं सोडवायचं ते पण बघू या ठिकाणी. चला तर बघा गडावर सुरुवातीला काही सैन्य होते, म्हणजे गडावर सैन्य किती आहे इथं काही दिलंय, म्हणजे काय पकडावं लागणार आपल्याला, तर एक सैन्य होते. त्यानंतर झालं काय, सैनिकांचं नाही का पंचेचाळीस दिवस एवढं पुरेल अन्न होतं, बरोबर आहे का नाही. पण पाच दिवसानंतर तीनशे सैनिक आलेले, म्हणजेच पाच दिवस अन्न काय झालेले तर खाल्ल्या गेलेलं आहे. म्हणजे किती सैनिक किती दिवस उरलं आता ते, तर उरलंय चाळीस, म्हणून या ठिकाणी चाळीस घ्या. आता पुढे बघा पुढे काय झालंय, तर पाच दिवसानंतर नाही का तीनशे सैनिक नाही का जास्तीचे आलेले, म्हणजे पहिले किती होते तर एक्स होते, बरोबर. मग आता आले किती आहे तर तीनशे, म्हणून कंसात तीनशे लिहून घ्या. मग ह्या तीनशे सैनिकांना एक्स प्लस तीनशे सैनिकांना धान्य किती दिवस पुरत आहे तर बत्तीस दिवस पुरत आहे, म्हणून या ठिकाणी बत्तीस, बरोबर. आता पुढे बघा हा एक्स गुणिले चाळीस म्हणजे चाळीस एक्स, बरोबर. त्यानंतर पुढे बघा आता हा गुणा कंसात आहे म्हणजे ह्या दोन्हींनी ह्या बत्तीस ला या दोन्हींना पण गुणावं लागेल, बरोबर. म्हणजे एक्स बत्तीस एक्स होईल इथं, बरोबर. एक्स गुणिले बत्तीस म्हणजे बत्तीस एक्स. त्यानंतर अधिक अधिक काय तर तीनशे गुणिले बत्तीस, तर बघा बत्तीस शून्य बत्तीस गुणिले शून्य शून्य, बत्तीस गुणिले शून्य हा पण शून्य. आता बत्तीस गुणिले तीन जर म्हणलं तर बत्तीस त्रिक शहाण्णव, बरोबर. इथपर्यंत समजलं. आता पुढे बघा तर हा प्लस आणि हा प्लस आणि हा प्लस ज्यावेळेस राहतो त्यावेळेस आता यांचे मायनस होईल. तर बघा चाळीस मधून तीस जर वजा केले तर किती उरतात, चाळीस मधून तीस जर केले तर उरणार तुमचे आठ एक्स, बरोबर. त्यानंतर या ठिकाणी किती आहे तर नऊ हजार सहाशे, म्हणून हे नऊ हजार सहाशे इथं लिहून घ्या. तर आता ह्या ठिकाणचे जे आठ आहे ते भागाकारात जाईल या ठिकाणी या ठिकाणी. तर बघा आठ या ठिकाणी घेतले आपण, जर आठ या ठिकाणी घेतले तर आठने आता भाग देऊ, म्हणजेच आपल्याला नाही का गडावरती एकूण किती सैनिक आहेत ते या ठिकाणी भेटणार आहे. तर बघा मग <clears throat> आठने जर भाग दिला तर बघा आठ एक आठ, उरला या ठिकाणी एक, आठ दोन्ही सोळा आणि हे दोन शून्य जशाच्या तसे. तर बघा गडावरती सुरुवातीला किती सैन्य होते? तर गडावरती सगळ्यात पहिले जे सैन्य होते ते होते बाराशे, बरोबर आहे. ऑप्शनने आपण जे जशा पद्धतीने घेतलं त्या पद्धतीने पण तुम्ही सोडू शकता आणि ह्या एक्स पद्धतीने पण तुम्ही या ठिकाणी आन्सर काढू शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. जर ऑप्शननुसार काढायचं तर तुम्हाला थोडासा वेळ जास्त जाईल आणि अशा पद्धतीने जर काढलं तर लवकर तुमचं या ठिकाणी उदाहरण सोडवणं होणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. यावरती नाही का तुम्हाला एक्झाम मध्ये एखादा तरी मार्क बघायला भेटतो म्हणजे भेटतो, त्यामुळे हा चॅप्टर चांगल्या पद्धतीने करा. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत जय हिंद.